हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? झालं का तुमचं चहा पाणी भाऊ बहिणींनो? तर चला, चाललोय आता आपण कुठं? ती लाडक्या बहिणी योजनेचं ती आधार कार्ड लिंक करायचं ना, तिकडं चाललोय आता आम्ही बँकेत. 8 दिवस झालं चांगलं गोळावणे चालवलंय भाऊ बहिणीने. कोंबडी कशी अंडी घोळती तसं ते घोळायचं काम चालू आहे. काय सांगायचंय तुम्हाला? सांगून सांगू तर दमली आता मी व्हिडिओमध्ये पण, का नाही? आज आलाय त्याला मुहूर्त, आज आहे सोमवार भावा बहिणींनो, त्यासाठी चाललंय ते. पण राजाला आज काम नाही, आज राजा घरीच आहे. तर म्हणलं यावं जाऊन. आता राजाला होतं की ते एकच दिवस काम होतं, पण त्या नशिबाने लागलं परत त्याला 2-3 दिवस काम, म्हणून ते गेला गुटी बांधायला. तेवढं चार पैसे या त्याला काय 400-500 रुपयाची गुटी बांधतो ती दिसाला. गेला गुटी बांधायला. मग ते म्हणलं जा बाबा. आणि त्या तुमचं माझा नवरा पण घरी निघून गेला. आणि बँकेत तुम्हाला सांगते जायचं म्हणलं काय जायला मी पण जाईन. गेल्या बाऱ्याने दिली होती, गेली होती इंदापूरला मी एकटी स्कूटीवर बरं का. पण कसं ट्रॉफिक हे असतंय भाऊ बहिणीनं, पाऊस लय पडतोय, त्यामुळं भीती वाटते आपल्याला. कुठं हातपाय गळ्यात घेऊन बसायचं का? हातपाय गळ्यात घेतलं तर कोणी बघायला पण नाही आपल्याला, तुम्हाला सांगते मी. त्यामुळे आपल्या स्वतःची आपण शरीराची निगा करून राहिलो किंवा स्वतःची काळजी करून राहिलेलं कधी पण चांगलं आहे, खरं. त्यासाठी तुम्हाला सांगते, मग मी पण नाही गेली, म्हणलं जाऊ द्या, राजूचं झाल्यानंतरच येईल जायला त्याला. आता आज आहे कामावरनं घरी येऊन कुपन घेऊन आलोय आज. काय काय भेटलं पिके कुपनाला? गहू तांदूळ भेटले पीक कुपनाला. राजू सकाळचं गेल्यावर त्याला लगेच कुपन भेटलं बरं का. पण आई काल तुम्हाला सांगते, नाही नाही म्हणलं तर चांगलं 1-2 तास बसले होते. आता रक्षाबंधनच्या टायमाला तुम्हाला सांगते, मला एक कमेंट आलेलं आहे, कुठली ताई का दादा काय माहिती बरं का. त्यांचं काय म्हणणं होतं माहिती आहे का? दिवसा रक्षाबंधन आणि रात्रीची राखी सावंत, असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. त्या ताई आहे का दादा आहे काय सांगता नाही यायचं. आता राखी सावंतची ना आपली कुठं बराबरी करावी आपण? मी कुठं, ते राखी सावंत कुठं? हं? काय बाय नावालाच पेंड कसं आहे आता? भावा बहिणीला राखी बांधावं का नाही माणसाने? औ बांधावं का नाही? पण खरंच बाया समाज लयची विचित्र. ए कधी कोण काय बोलेल त्याचा तपास नाही लागायचं बाय भावा बहिणींना, खरं सांगते मी तर. काय फुकटचं देवाने तोंड दिले म्हणून काय त्या जिबिल्लीला हाडच नाही.
फुकटचं तोंड दिलंय ना म्हणून त्या जिबलीला हाडच नाही. काय बोलावं आणि काय नाही बोलावं. बाया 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 बाया, एखादा गरीब तर तुम्हाला सांगते हिडिओ बिडिओ काढून एखादा जगतं तर त्याला कसा त्याला टॉर्चर करायचं आणि कसं त्याला मागं खेचायचं आणि कशी त्याला बदनामीच्या अशा कमेंट करायच्या. आगा आगा आगा, काय भावा बहिणीला चांगल्या पद्धतीनंच माहिती हे. पण आपलं कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, आपल्याला माहिती पडलं सोशल मीडियावरती राहायचं म्हणल्यानंतर ना प्रत्येक लोकांचं बोलणं हे आपल्याला घ्यावंच लागणार आहे. बोलणार असं आपण पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, महत्वाचा विषय म्हणजे आपली आपल्याला विश्वास असणं किंवा आपली आपल्याला आपण स्वतःच आपण आपल्याला हे करणं ही लय महत्वाचं आहे. आपल्या आपल्याला स्वतः विश्वास पाहिजे आपण कसं आहे कसं आहे. समाज, अरे समाज तर देवाला बी नावं ठेवतो, देवाला बी ठेव, देवाला सोडत नाही तर तुम्ही आम्ही कोण? मातीचं पुतलं. आपली अवकातच काय, काहीच नाही. मग या समाजामध्ये तुम्हाला सांगते देवाला नावं ठेवायला माणसं भेट नाही ते, तर आपण तर कोण मामूली माणसं आहेत. पहिल्या गोष्टीचं म्हणजे पहिल्या ह्या गोष्टीचं वाटायचं बरं का खंता, म्हणजे वाईट वाटायचं मनाला, असं वाटायचं की बघा आपण एवढं चांगलं राहून आपण व्हिडिओ बनवतोय, आपलं चांगलं म्हणजे एकदम. आता काय काय लोकांचं बाकी की पूर्ण काय बायका व्हायरल व्हायसाठी काय व्हिडिओ बनवते ते आणि काय व्हिडिओ नाही बनवते ते, हे तुम्ही पण बघतच असता की. पण त्यांना कुणी नावं नाही ठेवणार, अजिबात नावं ठेवणार अजिबात नाही. अहे, त्यांची जाऊन उलट तारीफ करणार, तारीफ, वा काय नाईस, वा खूप छान, एकच नंबर, वन्स मोर, लय छान व्हिडिओ बनवलाय, पुढल्या व्हिडिओची वाट पाहतोय. पण आमच्यासारख्या मिडल क्लास बायांनी जर व्हिडिओ बनवलं, त्यांना मागं कसं खेचायचं आणि त्यांना कुठल्या शब्दांनी त्रास होतोय, हे कुठले शब्द वापरायचं हे अनेक जणाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळं आहे ना आपण तुम्हाला सांगते एवढं डोक्यातनं काढून दिलेलं आहे. नाही आपलं जे आपलं आहे आपण कुठं जगायसाठी करतोय, आपलं कुठं धनसंपदा प्रॉपर्टी कमवून ठेवायची भावा बहिणींना. काय झालं? अरे पोस्टाचं खातं खोलून बी भेटतात का नाही पैसे काय माहिती.
नाही भेटत बोलायचं काम तर आपलं. आता आपलं दोन रुपये जमा करायचं.
बँकेत जायचंय ना पण आपल्यालाच
जायचं बँकेत, पण बँकेला टाइमच लागणार आहे.
टाइम तर लागणार आहे. माझं सांगितलं 10-12 दिवस लागतात. आता माझं नव्हतं लिंक केलं तेव्हा 10-12 दिवस लागलं होतं. पण ते आपलं एकदा लिंक करून घेतलं म्हणजे परत त्याला नाही अडवायचं आपल्याला.
24 तासात लिंक होते.
होय ना, मला सांगितलं 10-12 दिवस तुम्हाला लागतील म्हणून लिंक करायला. जाऊ दे, पुढल्या महिन्यात आलं तर येतील. काय करायचं भावा बहिणींना. तर तुम्हाला सांगते राहू जातोय कामाला, पण त्याचा बी आता हप्ता का काहीतरी आलेला आहे वाटतं. भरपूर टेन्शन अरे मला तर लय टेन्शन आलंय, तुला काय सांगायचं, तो का तिथे उभा राहिलाय.
500 रुपये फक्त राहिले आता 300 रुपये तर जाते खात्यात मला.
हा
100 एक रुपयाचं पेट्रोल इंदापूरला जायला.
माझं खोललं इथं पोस्टाचं खातं तर जमायसारखं आहे का?
बोलतोय की त्याला आधार कार्ड.
माझं इथलंच आहे सगळं, म्हणजे आधार कार्ड तिकडचं आहे, पण माझं बँकेचं पुस्तक इथं आहे. होय का? तर भावा
कुठल्या बँकेत
होय लिंक होत आहे र, लिंक माझं जरी झालं तर आपल्याला
लिंक झालं की तर ऑनलाईन समजा दाखवतं बँकेचं आणि माणसाच्या खात्यावर पैसे सोडून घेतात.
होय
कुठल्या बँकेला तुझा
मग भेटलं तर लय चांगलंच आहे की, चांगलीच गोष्ट आहे की. मग अहो काय एक इकडं झोपलेली आहे, एकीला तुम्हाला सांगते दवाखान्यात न्यायचं, पण आता आव्या गेलेला आहे कामाला, त्याचा गाडीचा हप्ता आला ना भाऊ बहिणींनो, गाडीचा हप्ता आला आता 2 तारखेला. म्हणून तुम्हाला सांगते जोरदार तयार आहे कामाची, जिकडं कामाचा रात्रीचा तुम्हाला सांगते 9 9:30 वाजता कामावरून आला ते, कारण की कसं आहे काम बी कामाला गेलं पण काम किती माणसाने करून घ्यावं काय नाही, किती काम नाही करून घ्यावं हे पण माणसांना बी कळत नाही. म्हणून तुम्हाला सांगते ते अंग काढत असतो, म्हणतो की मी उक्त ही घेते ती कामं उक्त घेते ती आणि माझ्या एकट्याचा फेस पाडते ती, मला एकट्यालाच माल बी कालवायला लावते ती, पाट्या बी द्यायला लावते ती. मग आता एकट्या माणसाने काय म्हण करायचं भावा बहिणीनं सांगा बरं तुम्ही. पण काय बोलणाराची तोंड धरा येत नाही, ते बोलणाराला काय वाटतं काम करू वाटत नाही माणसाला. मला तर म्हणतात बाय बाई सपोर्टच कर बाय, मी त्याला साथच देते. काय व्हायला लागलंय आई?
ते माझे चक्कर येते.
आईची बी मान दुखती, मी नाही नाही म्हणत तर तुम्हाला सांगते मी माझ्या पाया नाही करा चांगलं 15 ते 3 आठवडे तुम्हाला सांगते घाळ झाली चांगली. किती 15 ते 3 आठवडे झाले मी घाळ झाली माझ्या पायानं, माझा पाय काय राहणार. काल परत अजून मेडिकलमधून गोळ्या घेतल्या, तर अक्षरशः मला ते मेडिकलवाला म्हणला की ताई तुम्ही काय मला एवढ्या गोळ्या खाऊ नका म्हणला, तुम्ही जी आतनं दुखणं आहे मला ती जवळ गोळ्याचा अंश आहे ना तवर ते तुमचं दुखणं राहतंय, आणि ते आतनं तुम्हाला काहीतरी झालं शिरवशीर चढलेली असेल किंवा काहीतरी झालेलं असेल मला तुम्ही एक्सरा काढा, एक्सरा काढचाल त्यावेळेसच तुम्हाला कळेल की नेमकं शरीरामध्ये तुमच्या काय झालंय ते. मग आता एक्सरा काढायला सुद्धा माझ्याकडे तर रुपये नाही तर जाऊ तुम्हाला आता सांगते, ह्या महिन्यात गेल्या महिन्यात माझं काम पण नाही, युट्यूबचं बी पेमेंट नाही, काहीच नाही, सगळे कंगाल बँका होऊन बसलेले आहे माझे. आता जेव्हा तुम्हाला सांगते काम धंदा करल, 4 पैसे येत्याल म्हणलं येत्याल लाडक्या बहिणीचं बघावं म्हणलं 3000 रुपये सुटलं होतं, 3000 रुपये आलं होतं, 3000 रुपये म्हणलं मग की 1000 एक रुपयाचा घरात बाजार आणला असताना म्हणलं तुम्हाला सांगते एकसा बिक्सरा काढला असता, पण काय सगळं चाडवं झालंय भावा बहिणीनं काय सांगायचंय. आणि बँकेचे कामं काय लवकर होत नाही ती पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते मी. आईच्या बी संपल्या त्या वाटतं गोळ्या जायचं होतं तिला बी दवाखान्यात. उद्या उद्या जायचं काय दवाखान्यात आई?
गोळ्या संपल्यात माझ्या माझ्या.
आता मस्त मी स्कूटीवर घेऊन गेली असते बरं का भाऊ बहिणी, पण पाऊस पडतोय, पाऊस येतोय, मला काय एवढं वजन तोलत नाही, वजन तोलत नाही. कुठं दुष्काळात 13वा महिना करून बसता एकदा हायवे हाय, हायवे हाय, हायवे चांगली टारका आणि इष्ट्यान वाहत्या त्या मोठ्या मोठ्याल्या, कुठं हाताने कुटाणा करून घेता. माझे मला वजन एवढं तुलतं आणि तुम्हाला सांगते बारकाय वजन, मला एवढं मोठं वजन नाही तुलत, मला स्कूटी आवरत नाही मला. आणि एकतर माझ्या ती पाय पण दुखतोय, पाय बी चमकतोय, त्यामुळे माझे मला तोल सापडत नाही, हा असा विषय आहे. म्हणून मी आपलं माझी मी हे करत असते, नको वाटतं रिस्क घ्यायला. त्यात आई काय होते गाडीवर आहे का लय, तिला लय भ्या वाटतं, अशी लय दाबून बसलेली असते, हलती लय गाडीवर, त्यामुळं मी काय तुम्हाला सांगते रिस्क नाही घेऊ शकत. बघू उद्या जर आव्या घरी राहिला तर जाईल तिला दवाखान्यात घेऊन, काय करायचं बघतो आता बँकेचं.